नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यातील निवडणुकांचा वातावरण आता तापलं आहे. आज पहिलाच दिवस आहे, उमेदवार सर्व मैदानात निघाले आहेत आणि प्रचार आतापासून या प्रचाराला उत्सुकता आहे. आपण चालता चालता 2 प्रश्न उमेदवारांसोबत घेणार आहोत. आपल्यासोबत यावेळी प्रभाग क्रमांक 10 उमेदवार आहेत शमशेर खान. आपण दादाला विचारू काय त्यांचे या वार्डातल्या समस्या आहेत, ते या वार्डासाठी उभे राहणार आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल, काय आपल्या वार्डाचे प्रमुख समस्या आहेत?
नमस्कार नमस्कार. नाही, वाड्याची समस्या तर खूप मोठी आहे, कारण की वाडामध्ये जे नाली, कचरा, रोड हे पूर्णपणे व्यवस्थित नव्हते आणि खूप फुटले होते, लोकांना खूप त्रास होता. त्यामुळे वाडाची समस्या वेळोवेळी वाढत होती आणि खाली जो उघडलेली जो जगा आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणाने कचरा भरलेला होता. तर मी जेव्हा उमेदवारीची निश्चय केला की उमेदवारीसाठी मी उभा होणार आहोत, त्यावेळेसच्या अगोदर मी वाडामध्ये फिरलो आणि वाड्याची समस्या पाहिलो. तर मग मी एक पत्रकार असून मला खूप माहीत आहे की कशी समस्या असतात, त्यामुळे मी लोकांशी भेटलो, त्यांनी मला समस्या सांगितली. तर त्यांनी एक प्रश्न माझ्याशी केला. मी अगोदर सगळ्यांची प्रश्न करत होतो, यावेळी लोक माझ्याशी प्रश्न करत आहे, का तुम्ही आपल्या वाडासाठी का करू शकता? तो तुम्हाला माहीत आहे सगळ्यांना की भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गटर पाईपलाईनचे कारण मोठे पूर्ण रोड खराब झालेले आहेत. त्यानुसार मला त्यांनी प्रश्न केला की आता तुम्ही काम करू शकता का? ज्या भागात आता आपण सध्या आहोत त्या भागात तुम्ही पाहिले असतील की पूर्ण गटर पाईपलाईनचे कामं जे आहे ते पूर्ण झालेले आहे. त्याच्या मला प्रशासनाशी खूप साथ भेटलेला आहे आणि गटर पाईपलाईनचे जेही अधिकारी कर्मचारी आहे त्यांच्याशी साथ भेटलेला आहे, त्यांनी पूर्ण टीम लावलेली आहे. आणि एक मोठी गोष्ट हे आहे की याच्यामध्ये जो काम करायची जी शैली आहे खूप फास्ट आहे. म्हणजे 48 तासामध्ये रोड बनवणे, 72 तासामध्ये रोड बनवणे हे एखादी इतिहास रचलेला आहे. त्या प्रशासनाने या माझ्यासोबत मिळून काम करण्याची जे संधी भेटलेली आहे, तो मी असं समजतो की वाडामध्ये रोड नाली नाही हे काम नाही, याच्या आधी काम आहे. जसं आपल्याला मोहल्ला क्लिनिक पाहिजे, त्यानंतर आपल्याला लायब्ररीज पाहिजे, त्यानंतर सुंदर एक गार्डन पाहिजे आणि बालवाडीचे शिक्षणासाठी जे आलेलं आहे. आणि आपला एक वाडामध्ये राजीव गांधी चौक ते नागपूर नाका चौकपर्यंत एक रोड, मोठा रोड बनत आहे आणि ते नियमानुसार नाही बनत आहे. तर आमचा विश्वास आहे की अगर लोकांनी आम्हाला पूर्णपणे मदत केली तर यावेळी हम पूर्ण जे काम आहे एस्टिमेटनुसार आणि नियमानुसार पूर्ण करून दाखवू.
दादा, एक प्रश्न होता. आत्ता काही दिवसा अगोदर तुम्ही नाल्यांवर तुम्ही झाकणं लावताय असा व्हिडिओ व्हायरल होत होता समाज माध्यमांवर. काय सांगणार, काय खरंच या प्रभागात कामं झाली नाहीत का? आणि तुम्ही पहिल्यांदा ही निवडणूक लढताय तर कसं तुम्ही ह्या सगळ्या कामांकडे बघता?
मुद्दा असा आहे की या प्रभागामध्ये जेही उमेदवार होते याच्या अगोदर ते 15-20 वर्षापासून इकडे होते. त्यांनी कोणतेही कामं बरोबर केले नव्हते. मी जेव्हा लोकांशी भेटलो, त्यांनी मला जे नाले आणि रोडाचे प्रश्न सांगितले होते, तेव्हा एक या आपला समोरचा जे रोड आहे त्याच्यामध्ये कॉर्नरमध्ये गड्डा होता एक मोठ्या प्रमाणाने. तर लोक रात्री येता जाताना त्यांना दुखापत होण्याची शक्यता होती आणि काही झाले होते. त्यामुळे मला सांगितलं तो ते बाजूला जे फरशी पडलेली होती त्यांच्यासोबत मी स्वतः नाही, माझ्यासोबत वार्डाचे लोकही होते सोबत, त्यांनी आम्ही मिळून ते फरशी साफ केली आणि नालीमध्ये एक पत्थर फसलेला होता, त्याच्यामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात अडत होता आणि ते अडल्यामुळे ते पाणी पास नाही होत होतं, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत मिळून तेही काढलेलं.
धन्यवाद दादा. याच वेळी आपल्यासोबत ॲडव्होकेट गबनेताई आहेत, जे राष्ट्रवादीच्या प्रभाग 10 मधून शमशेरभाई सोबत आहेत. ताई, काय सांगाल, तुम्ही ही पहिल्यांदाच ही निवडणूक लढताय, कसं बघता विकासाच्या दृष्टिकोनातून तुम्ही खरंच या सभागृहात तुम्ही हा आवाज कसा बुलंद करणार आहात? कारण तुम्ही वकिली क्षेत्रात आहात आणि आता तुम्ही अधिकाऱ्यांसमोर हे सगळे प्रश्न जनतेचे कसे मांडणार?
मी खरं तर ही माझी पहिल्यांदाच निवडणूक आहे आणि मी अतिशय लहान वयाची आहे आणि जसं मी वकिली या नात्याने आता राजकारणातही मी पहिला पाऊल ठेवलेला आहे. तर सर्व जी जनता आहे माझ्या वार्डातली, ही सर्व माझी, मी त्यांच्याशी सगळ्यांशी मिळून मिसळूनच राहते. तर माझ्याच वार्डाच्या लोकांनी मला पुढे केलं की आपली तरी एक अशी ताई असावी, कारण की वकील या नात्याने त्यांना माहीत आहे की मला कुठलेही जर प्रश्न असले तर स्वतः मी अधिकाऱ्यांशी जाऊन भेटू शकते, बोलू शकते व आपल्या जशा योजना आहे, भरपूर योजना आपल्याला येतात सरकारी, त्या योजना मी त्यांना व्यवस्थित सांगू शकते. बरेच आता मी बघते की माझ्या वार्डामध्ये घरकुल येत आहे लोकांना, पण त्यांना घरकुल मिळत नाही आहे. घरकुलचे पैसे येऊन राहिले, पण त्याला कशा पद्धतीने घरकुलचे पैसे काढून द्यायचे हे त्यांना माहीत नाही आहे. आणि माझ्या वार्डातील बरेच व्यक्ती काही उच्च शिक्षित आहेत, काही कमी शिक्षित आहेत, काही मजूर लोकं आहे, त्यांना त्यांचा ration card, election card, Aadhaar card यामधील ज्या पण समस्या आहे त्या कशा पद्धतीने त्या अंमलात आणायच्या त्या मला माहीत आहे. तर मी याच्यासाठी त्यांना नक्की मदत करेन. आणि माझ्या वार्डामध्ये बरेच रोडावरील रात्री येणारे जाणारे जे लोकं असतात त्यांना लाईट नसतो खांब्यावरचा, अंधाराचा खूप सामना करावा लागतो आणि रोडावरील जे खडे असतात, गड्डे असतात, त्याच्यामध्ये त्यांची गाडी अटकून पडताना मी भरपूरदा बघितला स्वतःच्या डोळ्यांनी. तर हे जे समस्या आहे, लाईट नसणे, त्यांना वेळेवर नळ नसणे, नळ आहे तर तिथे पाणी नाही येत आहे, लोकांना उन्हाळ्यामध्ये खूप पाण्याचा खूप तुटवडा होत आहे. तर ह्या सगळ्या ज्या त्यांचे प्रॉब्लेम्स आहे हे सर्व मी सॉल्व्ह करणार आहे. आणि बरेचदा आपण बघतो की काही लोकांना पोलीस स्टेशनला जायला या सरकारी कुठल्या दप्तरमध्ये जायला त्यांना भीती वाटते, कारण की त्यांच्याकडे कोणीतरी असं शिक्षित माणूस नसतो जो त्यांना सांगू शकतो व्यवस्थितमध्ये. तर आणि दवाखान्याला जसं रात्री बेरात्री जर त्यांना कुठली तरी इमर्जन्सी असली दवाखान्याची तर तिथे जाताना ते भीतात की आम्ही कुठे जायचं, काय करायचं, कोणाकडे हात पसरवायचे. तर ह्या सगळ्या गरजू गोष्टी आहेत, मी ह्या सगळ्यांकडे लक्ष देणार आहे. तसेच रोडाच्या कडेला कचरा असतो, काही जे प्लॉट्स खाली तयार आहेत आमच्या वार्डामध्ये तिथे पाणी साचून असतो आणि तिथे काहीतरी कचरा उगवलेला असतो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे ह्या सर्व मी या आपल्या निवडणुकीमध्ये पुढे आणणार आहे. आणि तसंच जनताचा आता भरपूर प्रमाणात प्रेम हवा आहे, जर त्यांचाच प्रेम असला तर आम्ही नक्की ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या करू शकतो. तसेच ह्या जसं आता आपण बघतो की पावसाळा आता आपल्यापर्यंत, आता दिवाळीपर्यंत पावसाळ्याचं काम चालू होता, तर जिथे गड्डे होते तिथे तो पाणी साचून होता. आणि पावसाळ्याच्या आधी वार्डामध्ये जे आधीचे नगरसेवक होते त्यांनी कधीच मच्छरची फवारणी केलेली नाही किंवा त्यांनी नाल्याही साफसफाई केलेली नाही. नाल्या तशाच्या तशाच वास मारत आहे किंवा नाल्या त्या पूर्ण त्यांच्यावरून पाणी ओव्हरफ्लो होत चाललेलं आहे. काही लोकांच्या घरी पावसाचं पाणी जात आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे की ज्यांनी रोड बनवला आहे तर रोडवर आणि घरं लहान असे झाले आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे मी लक्ष देणार आहे.
अतिशय चांगल्या विकासाचे ध्येय घेऊन हे दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 10 मधून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने निवडणूक लढत आहेत. शशिकांत भोयर, Maharashtra live news, प्रभाग क्रमांक 10, भंडारा.